नमस्कार मंडळी, आजचा ब्लॉग खूप स्पेशल होणार आहे.
का बरं?
कारण की आजच्या ब्लॉगमध्ये आपण मोदक बनवू.
येस, कारण आपल्या घरी कोण आलंय?
बाप्पा.
तर आम्ही काल पण मोदक बनवले होते, पण आज आम्ही पुन्हा बनवणार आहे. आणि आज आम्ही घरी फक्त दोघी जणीच आहेत, तर आम्ही असंच ट्राय करणार आहे कसे होतात मोदक. आणि तुम्ही पण बघा. Are you excited?
Yes.
Yes, let's go. आम्ही पाणी उकळायला ठेवलं आहे आणि मेजरमेंट एवढंच घेतलं आहे, एवढी वाटी पीठ तांदळाचं आणि एवढं.
दीदी, पण मोदक आपले कसे बनते?
छानच बनते. तुला खायचे आहेत ना?
हो.
आता हे राईस फ्लॉवर याच्यामध्ये पण टाकणार आहोत. ओ मा, ये क्या है? ओ मामा, ये क्या है?
थोडंसं डेंजरस आहे, सेफली करा.
छानपैकी मिक्स करून घ्यायचे. मिक्स करून घेतलंय गरम पाण्यामध्ये आणि आता हे थोड्या वेळ आपण हे ठेवूया आपण. शिट, चटकन. तर इथे आपण मिक्स केलं आहे गूळ आणि खोबरं तूप थोडंसंच घ्यायचं आहे तूप आणि नॉर्मल थोडंसं त्याला मिक्स करायचं आहे.
आणि तूप.
आमच्या मॅडम करतायत इथे, येत तर काही नाही, फक्त व्हिडिओसाठी, हो ना?
नाही येत.
अच्छा, काय येतं?
नाही, पास्ता बनवता येतो, पिझ्झा बनवता येतो.
ओ my God, ठीक आहे.
आता हे आपलं बरोबर मिक्स झालं. आता हे आपल्याला त्याचं पीठ बनवायचं आहे, म्हणजे डो बनवायचा आहे. आणि आपल्याला तिथे तूप गरम लागेल.
हो, खूप गरम आहे. खूप जे पण बनलंय ते एकदम परफेक्ट आहे, you know.
हां, आणि कृपया करा हे जळायला नाही पाहिजे, असंच दिसायला पाहिजे.
आपलं हे मोदकमधलं फिलिंग जे रेडी आहे आणि इथे पीठ पण छान मस्त झालंय, परफेक्ट झालंय. आणि आता आपण एक एक मोदक करणार आहे.
आता पहिले आपल्याला त्याला तूप लावायचं आहे त्या पिठाला आणि गोल करून
असं बघितलं होतं.
तुम्ही.
म्हणजे मला तर येत नाही एवढे मोदक, ही बनवत असते.
Okay okay.
दाखवा जरा. Not perfect at all, but ठीक आहे.
ठीक आहे.
खाऊ शकतो.
वाव, फर्स्ट टाइम आम्ही बनवले. नेहमी साच्यामध्येच बनवतो, पण आज हाताने बनवू बघू. आणि येस, जमलंय बऱ्यापैकी हा.
आता असेच दुसरे मोदक बनवायचे.
उकडलेले मोदक ते रेडी झालेत आणि आता आपण येस, आम्ही फर्स्ट टाइम ट्राय केलेत, तर ठीक आहे.
बाप्पाला देऊ पहिला.
प्रॉपर शेप तर काही दिसत नाही आहे, बट
म्हणजे हाताने बनवलेत म्हणून प्रॉपर शेप नाही एवढा.
मोदक.
आपण पहिल्या बाप्पाला मोदक द्यायचा.
येस, मी ठेवतेच. शूट, झूम कर. माहिती तुला खायचं आहे.
<laughs> ओके, आपण टेस्ट करायला जाऊ. गणपती बाप्पा मोरया. वाव, खूप भारी झाला. मी एक्सपेक्ट पण नाही केलं होतं, पण खूप भारी झाला. दीदी, तू आता टेस्ट कर ना प्लीज.
येस, हो. वाव, खूप छान झालेत.
आम्ही मोदक ट्राय केलेत आणि ते खूप डिलिशियस झाले होते. आता तुम्ही पण पटकनात पटकन हे ट्राय करा.
तर आमचे मोदक तर खूपच छान झाले.
आता पण तुम्ही पण ट्राय करा घरी आणि सांगा.
येस, तोपर्यंत bye bye, thanks for watching.
Bye bye.